प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हा नंबर लिहून पर्समध्ये ठेवा, दहा लाख मागाल तर दहा करोड मिळतील. आज एक असा तोडगा आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत जो शास्त्रात सांगितला गेलेला आहे, ज्याचा प्रयोग तुम्ही केल्यानंतर तुमचं भाग्य सुधारेल, महालक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, ज्या काही आर्थिक समस्या तुमच्या घरात चालू आहेत त्या लागलीच सुटतील. एखादा दिवस शुभ असतो, एखाद्याला एखादा रंग शुभ असतो किंवा मग एखाद्याला एखादा नंबर शुभ असतो. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही लकी असतं. आपण म्हणत असतो की येस, ही गोष्ट माझ्यासाठी लकी आहे, ही गोष्ट माझ्यासाठी शुभ आहे. बऱ्याचदा आपल्या राशीनुसार शुभ रंग, शुभ अंक, शुभ वार, शुभ खडे, रत्न हे देखील सांगितले जातात. त्याच पद्धतीनं प्रत्येकाच्या अनुभवानुसार प्रत्येकाला कोणती ना कोणती गोष्ट ही शुभ अर्थात लकी असते आणि प्रत्येकाला याचा अनुभव हा आलेलाच असतो. आजच्या भागामध्ये देखील आपण एक लकी नंबर बघणार आहोत जो खरोखर पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करणार आहे आणि पैशाचा आकर्षण बिंदू ठरत पैसा तुमच्याकडे खेचणार आहे. तर हा नंबर तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे, ज्याने तुमच्या पर्समधला पैसा कधीही कमी होणार नाही. जर तुम्हाला तुमची इन्क्रीमेंट वाढवायची असेल, तुम्हाला नोकरीमध्ये तुमची बढती हवी असेल, पैशाचं इन्कम वाढवायचं असेल तर निश्चित रूपाने हा तोडगा काम करेल. एक नंबर लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. चला तर मग बघूयात हा कोणता नंबर आहे जो लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा नंबर दहा रुपयाच्या नोटवरती लिहायचा आहे. आता म्हणाल दहा रुपयांची नोट का? कारण हा नंबर लिहिल्यानंतर ही नोट तुम्हाला खर्च करायची नाहीये, कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या पर्समध्येच ठेवायची आहे. त्यामुळे दहा रुपयाची नोट प्रत्येकाला परवडणारी आहे. शंभर पाचशे रुपये आपल्याला कामाला येऊ शकतात, त्यामुळे शक्यतो दहा रुपयांच्या नोटेवरती लिहिल्यास उत्तम. तर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती आधी नऊ हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे डॅश करून सत्तावीस हा नंबर लिहायचा आहे. अर्थात नऊ डॅश सत्तावीस हा नंबर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती कुठेही लिहायचा आहे आणि ती दहा रुपयाची नोट तुम्हाला कायम तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तर आता नऊ हा अंक का? तर नऊ हा अंक नऊ ग्रहांशी जोडला गेलेला आहे. तुमच्या ग्रहांचे जे काही विकारबाधित परिणाम तुमच्या उत्पन्नावरती, तुमच्या आर्थिक परिस्थितीवरती होत आहेत त्यांना सकारात्मकतेमध्ये परिवर्तित करण्याचं काम हा नऊ अंक करतो. आणि पुढचा सत्तावीस, तर सत्तावीस मध्ये सात अधिक दोन किंवा दोन अधिक सात हे देखील नऊ होतात, ज्यामुळं तुमचं ग्रहमान सुधारतं आणि तुमच्याकडे पैसा आकर्षित होतो आणि पैसाच पैसा तुम्हाला येऊ लागतो. तेव्हा अत्यंत साधा सोपा हा तोडगा अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायांसाठी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हा नंबर लिहून पर्समध्ये ठेवा, दहा लाख मागाल तर दहा करोड मिळतील. आज एक असा तोडगा आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत जो शास्त्रात सांगितला गेलेला आहे, ज्याचा प्रयोग तुम्ही केल्यानंतर तुमचं भाग्य सुधारेल, महालक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, ज्या काही आर्थिक समस्या तुमच्या घरात चालू आहेत त्या लागलीच सुटतील. एखादा दिवस शुभ असतो, एखाद्याला एखादा रंग शुभ असतो किंवा मग एखाद्याला एखादा नंबर शुभ असतो. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही लकी असतं. आपण म्हणत असतो की येस, ही गोष्ट माझ्यासाठी लकी आहे, ही गोष्ट माझ्यासाठी शुभ आहे. बऱ्याचदा आपल्या राशीनुसार शुभ रंग, शुभ अंक, शुभ वार, शुभ खडे, रत्न हे देखील सांगितले जातात. त्याच पद्धतीनं प्रत्येकाच्या अनुभवानुसार प्रत्येकाला कोणती ना कोणती गोष्ट ही शुभ अर्थात लकी असते आणि प्रत्येकाला याचा अनुभव हा आलेलाच असतो. आजच्या भागामध्ये देखील आपण एक लकी नंबर बघणार आहोत जो खरोखर पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करणार आहे आणि पैशाचा आकर्षण बिंदू ठरत पैसा तुमच्याकडे खेचणार आहे. तर हा नंबर तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे, ज्याने तुमच्या पर्समधला पैसा कधीही कमी होणार नाही. जर तुम्हाला तुमची इन्क्रीमेंट वाढवायची असेल, तुम्हाला नोकरीमध्ये तुमची बढती हवी असेल, पैशाचं इन्कम वाढवायचं असेल तर निश्चित रूपाने हा तोडगा काम करेल. एक नंबर लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. चला तर मग बघूयात हा कोणता नंबर आहे जो लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा नंबर दहा रुपयाच्या नोटवरती लिहायचा आहे. आता म्हणाल दहा रुपयांची नोट का? कारण हा नंबर लिहिल्यानंतर ही नोट तुम्हाला खर्च करायची नाहीये, कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या पर्समध्येच ठेवायची आहे. त्यामुळे दहा रुपयाची नोट प्रत्येकाला परवडणारी आहे. शंभर पाचशे रुपये आपल्याला कामाला येऊ शकतात, त्यामुळे शक्यतो दहा रुपयांच्या नोटेवरती लिहिल्यास उत्तम. तर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती आधी नऊ हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे डॅश करून सत्तावीस हा नंबर लिहायचा आहे. अर्थात नऊ डॅश सत्तावीस हा नंबर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती कुठेही लिहायचा आहे आणि ती दहा रुपयाची नोट तुम्हाला कायम तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तर आता नऊ हा अंक का? तर नऊ हा अंक नऊ ग्रहांशी जोडला गेलेला आहे. तुमच्या ग्रहांचे जे काही विकारबाधित परिणाम तुमच्या उत्पन्नावरती, तुमच्या आर्थिक परिस्थितीवरती होत आहेत त्यांना सकारात्मकतेमध्ये परिवर्तित करण्याचं काम हा नऊ अंक करतो. आणि पुढचा सत्तावीस, तर सत्तावीस मध्ये सात अधिक दोन किंवा दोन अधिक सात हे देखील नऊ होतात, ज्यामुळं तुमचं ग्रहमान सुधारतं आणि तुमच्याकडे पैसा आकर्षित होतो आणि पैसाच पैसा तुम्हाला येऊ लागतो. तेव्हा अत्यंत साधा सोपा हा तोडगा अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायांसाठी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षक हो नमस्कार, Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हा नंबर लिहून पर्समध्ये ठेवा, दहा लाख मागाल तर दहा करोड मिळतील. आज एक असा तोडगा आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत जो शास्त्रात सांगितला गेलेला आहे, ज्याचा प्रयोग तुम्ही केल्यानंतर तुमचं भाग्य सुधारेल, महालक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, ज्या काही आर्थिक समस्या तुमच्या घरात चालू आहेत त्या लागलीच सुटतील. एखादा दिवस शुभ असतो, एखाद्याला एखादा रंग शुभ असतो किंवा मग एखाद्याला एखादा नंबर शुभ असतो. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही लकी असतं. आपण म्हणत असतो की येस, ही गोष्ट माझ्यासाठी लकी आहे, ही गोष्ट माझ्यासाठी शुभ आहे. बऱ्याचदा आपल्या राशीनुसार शुभ रंग, शुभ अंक, शुभ वार, शुभ खडे, रत्न हे देखील सांगितले जातात. त्याच पद्धतीनं प्रत्येकाच्या अनुभवानुसार प्रत्येकाला कोणती ना कोणती गोष्ट ही शुभ अर्थात लकी असते आणि प्रत्येकाला याचा अनुभव हा आलेलाच असतो. आजच्या भागामध्ये देखील आपण एक लकी नंबर बघणार आहोत जो खरोखर पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण करणार आहे आणि पैशाचा आकर्षण बिंदू ठरत पैसा तुमच्याकडे खेचणार आहे. तर हा नंबर तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे, ज्याने तुमच्या पर्समधला पैसा कधीही कमी होणार नाही. जर तुम्हाला तुमची इन्क्रीमेंट वाढवायची असेल, तुम्हाला नोकरीमध्ये तुमची बढती हवी असेल, पैशाचं इन्कम वाढवायचं असेल तर निश्चित रूपाने हा तोडगा काम करेल. एक नंबर लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. चला तर मग बघूयात हा कोणता नंबर आहे जो लिहून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तर तुम्हाला हा नंबर दहा रुपयाच्या नोटवरती लिहायचा आहे. आता म्हणाल दहा रुपयांची नोट का? कारण हा नंबर लिहिल्यानंतर ही नोट तुम्हाला खर्च करायची नाहीये, कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या पर्समध्येच ठेवायची आहे. त्यामुळे दहा रुपयाची नोट प्रत्येकाला परवडणारी आहे. शंभर पाचशे रुपये आपल्याला कामाला येऊ शकतात, त्यामुळे शक्यतो दहा रुपयांच्या नोटेवरती लिहिल्यास उत्तम. तर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती आधी नऊ हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे डॅश करून सत्तावीस हा नंबर लिहायचा आहे. अर्थात नऊ डॅश सत्तावीस हा नंबर तुम्हाला दहा रुपयाच्या नोटेवरती कुठेही लिहायचा आहे आणि ती दहा रुपयाची नोट तुम्हाला कायम तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तर आता नऊ हा अंक का? तर नऊ हा अंक नऊ ग्रहांशी जोडला गेलेला आहे. तुमच्या ग्रहांचे जे काही विकारबाधित परिणाम तुमच्या उत्पन्नावरती, तुमच्या आर्थिक परिस्थितीवरती होत आहेत त्यांना सकारात्मकतेमध्ये परिवर्तित करण्याचं काम हा नऊ अंक करतो. आणि पुढचा सत्तावीस, तर सत्तावीस मध्ये सात अधिक दोन किंवा दोन अधिक सात हे देखील नऊ होतात, ज्यामुळं तुमचं ग्रहमान सुधारतं आणि तुमच्याकडे पैसा आकर्षित होतो आणि पैसाच पैसा तुम्हाला येऊ लागतो. तेव्हा अत्यंत साधा सोपा हा तोडगा अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायांसाठी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेक्षक हो नमस्कार, Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हा नंबर लिहून पर्समध्ये ठेवा, दहा लाख मागाल तर दहा करोड मिळतील. आज एक असा तोडगा आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत जो शास्त्रात सांगितला गेलेला आहे, ज्याचा प्रयोग तुम्ही केल्यानंतर तुमचं भाग्य सुधारेल, महालक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, ज्या काही आर्थिक समस्या तुमच्या घरात चालू आहेत त्या लागलीच सुटतील. एखादा दिवस शुभ असतो, एखाद्याला एखादा रंग शुभ असतो किंवा मग एखाद्याला एखादा नंबर शुभ असतो. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही लकी असतं. आपण म्हणत असतो की येस, ही गोष्ट माझ्यासाठी लकी आहे, ही गोष्ट माझ्यासाठी शुभ आहे. बऱ्याचदा आपल्या राशीनुसार शुभ रंग, शुभ अंक, शुभ वार, शुभ खडे, रत्न हे देखील सांगितले जातात. त्याच पद्धतीनं प्रत्येकाच्या अनुभवानुसार प्रत्येकाला कोणती ना कोणती गोष्ट ही शुभ अर्थात लकी असते.